नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. अंतिम परीक्षा दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे हे प्रश्न आहेत. यापूर्वीही अनेक प्रश्नपत्रिका आपण गणित भाग 1 आणि गणित भाग 2 सोडवलेले आहेत. याही प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. प्रश्न चौथ्यातला पहिला आणि दुसरा आपण सोडवलेला आहे. तिसरा त्यातला 4 गुणांचा प्रश्न आहे. 3 दिलेले असतात, पैकी 2 सोडवायचे असतात. आपण 3 हे सोडवतोय. दोन संख्यांची बेरीज 28 असून त्या संख्येच्या गुणाकार व्यस्तामधील फरक 1/48 आहे, तर त्या संख्या काढा. दोन संख्या आहेत, दोन संख्यापैकी एक संख्या एक समान, दोघांची बेरीज 28 आहे, म्हणून दुसरी संख्या 28 वजा एक्स. ओके, या ठिकाणी प्रश्नातील अटीनुसार, प्रश्नामध्ये अट दिली आहे, प्रश्नातील अटीनुसार या ठिकाणी म्हटलेलं आहे त्या संख्येच्या गुणाकार व्यस्तामधील फरक एक्सचा गुणाकार व्यस्त 1 भागिले एक्स आणि 28 वजा एक्सचा गुणाकार व्यस्त 1/28 वजा एक्स यामधला फरक दिलेला आहे तो या ठिकाणी 1/48 आहे. ओके, हे काळजीपूर्वक सोडवायचं. 4 गुणांचा प्रश्न आहे. छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार. 28 वजा एक्स, तिरकस गुणाकारामध्ये वजा एक्स एक एक्स, छेदस्थानी छेदांचा गुणाकार एक्स कंसात 28 वजा एक्स बरोबर 1/48. म्हणून या ठिकाणी 28 वजा एक्स वजा एक्स वजा 2 एक्स, छेदस्थानी गुणाकार करायचा आहे, बाहेरच्या पदात आतल्या पदाला गुणायचा आहे. एक्स गुणिले 28, 28 एक्स वजा एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग बरोबर 1/48. ओके, तिरकस गुणाकार करायचा आहे या ठिकाणी 28 वजा 2 एक्सला हे 48 गुणिले येणार आहेत. ओके, बरोबर 28 एक्स वजा एक्स वर्गला गुणिले 1, गुणाकारामध्ये बदल होत नाही, 28 एक्स वजा एक्स वर्ग. ओके, या ठिकाणी 48 गुणिले 28, बाहेरच्या पदांना आतल्या प्रत्येक पदाला गुणायचं. 48 गुणिले 28 करून पहा 1344 वजा 48 दुनी 96 एक्स बरोबर 28 एक्स वजा एक्स वर्ग. ओके, उजवी वर्ग समीकरण तयार होते. उजवीकडले दोन्ही पदं मागे घ्यायची, वजा एक्स वर्ग मागे घेतल्यानंतर अधिक एक्स वर्ग, या ठिकाणी वजा 96 एक्स पहिला आहेच, त्याच्या शेजारी वजा 28 एक्स येणार आहे आणि अधिक 1344.
बरोबर 0. वजा 96 आणि वजा 28 वजा 124 एक्स, ओके, अधिक 1344 अधिक 1344 बरोबर 0. एक्स वर्ग वजा 144 एक्स अधिक 1344 एक्स स्थिरपद 1344 आहे. या 1344चं दोन अवयव असं पाडायचं की दोघांची बेरीज आली पाहिजे 124 आणि दोघांचा गुणाकार 1344 आला पाहिजे. 112 आणि 12 हे दोन अवयव आहेत, दोघांची चिन्ह वजा, वजा 112 वजा 12 वजा वजा अधिक 112 गुणिले 12 गुणाकार या ठिकाणी 1344 येतोय. बघा 12 2 24ला 4 हातचे 2, 12 1 12 2 14 4 हातचे 1, 12 1 12 आणि 13. वजा 124 एक्स ऐवजी एक सगुणक वजा 112 आणि वजा 12 ठेवायचा. एक्स वर्ग वजा 112 एक्स वजा 12 एक्स अधिक 1344 बरोबर 0. पहिल्या दोघातून सामायिक एक्स निघतोय म्हणून एक्स एक्स वजा 112, एक्स वजा 112 हा कंस लिहायचाच, दोन सामायिक कंस आहेत, हा एक्स म्हणजे इथला आहे आणि याचा सगुणक वजा 12 बाहेर लिहायचा बरोबर 0. दोन सामायिक कंस एक्स वजा 112 एका कंसात बाहेरची पदे दुसऱ्या कंसात एक्स वजा 12 बरोबर 0. दोन कंसांचा गुणाकार 0 एकदा, एक्स वजा 112 बरोबर 0, एक्स बरोबर वजा 112 पलीकडे गेले अधिक 112 किंवा एक्स वजा 12 बरोबर 0, एक्स बरोबर 12 वजा 12 पलीकडे गेले. परंतु या ठिकाणी दोघांची बेरीज 28 आहे, त्यापैकी एक 112 असणं अशक्य आहे. परंतु x is not equal to 112, कारण दोघांची बेरीज 28 आहे आणि म्हणून एक्स बरोबर 12. ओके, एक संख्या बरोबर 12 आणि दुसरी संख्या बरोबर 1 छेद दुसरी संख्या दोघांची बेरीज 28 आहे, त्यातली एक 12 आहे, 28 वजा 12 बरोबर 16. ओके, 16 आणि 12 या दोन संख्या आहेत. पुढला प्रश्न आहे, दोन फासे टाकले पाचव्यातला, दोन एक सोडवायचा असतो, दोन दिले असतात 3 गुणांचा. दोन फासे टाकले तर खालील घटनांची संभाव्यता काढा. एकाही प्रश्नावर 5 येणार नाही आणि कमीत कमी एक वेळा 4 येईल.
दोन फासे टाकला असता हा नमुना अवकाश या ठिकाणी ऑलरेडी लिहिलेला आहे, तोच आपण समजावून घेऊया. या ठिकाणी दोन फासे टाकले असता 636चा नमुना अवकाश असणार आहे. पहिल्या फाशासाठी 1 1, 1 2, 1 3, 1 4, 1 5, 1 6. त्यानंतर पहिल्या फाशावरचा 2 अंक दुसऱ्या फाशावरील 1 ते 6साठी 2 1, 2 2, 2 3, 2 4, 2 5, 2 6. पहिल्या फाशावरील 3 अंक दुसऱ्या फाशावरील 1 ते 6 अंकासाठी 3 1, 3 2, 3 3, 3 4, 3 5, 3 6. पहिल्या फाशावरचा 4 अंक दुसऱ्या फाशावरील 1 ते 6 अंकासाठी 4 1, 4 2, 4 3, 4 4, 4 5, 4 6. पहिल्या फाशावरील 5 अंक दुसऱ्या फाशावरील 1 ते 6 अंकासाठी 5 1, 5 2, 5 3, 5 4, 5 5, 5 6. आणि पहिल्या फाशावरील 6 अंक दुसऱ्या फाशावरील 1 ते 6 अंकासाठी 6 1, 6 2, 6 3, 6 4, 6 5, 6 6. ओके. आता या ठिकाणी नमुना अवकाश नंबर ऑफ एस बरोबर 36 झालं. नंबर ऑफ एस बरोबर 36 हा लिहिला तुम्ही एस बरोबर, नंबर ऑफ एस बरोबर 36. ओके. आपल्याला काय हवं आहे दिलेलं की एकाही पृष्ठावर 5 येणार नाही. आता एकाही पृष्ठावर 5 येणार नाही म्हणजे 5 असणार सोडून द्यायचं, बाकी मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20 21 22 23 24 आणि हे 25. म्हणजे आपण घटना ए मांडली, एकाही पृष्ठावर 5 येणार नाही. आणि आता आपण बघितलं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. नंबर ऑफ ए बरोबर 25. नंबर ऑफ ए 25. मग पी ऑफ ए कसा काढायचा? घटना एची घटना पी ऑफ ए म्हणजे एकाही पृष्ठावर 5 येणार नाही ही घटना. नंबर ऑफ ए भागिले number of S, number of A 25 आणि नंबर ऑफ एस 36 आहे. ओके. पी ऑफ ए बरोबर 25/36. पुढं म्हटलेलं आहे कमीत कमी एक वेळा 4 येईल. कमीत कमी एक वेळा 4 येईल म्हणजे 4 2 वेळा आलं तरी चालतंय. पाहूया किती आहेत बघूया. 4 असणारे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 11 आहेत. ओके. म्हणजे आपण या ठिकाणी असं म्हटलं घटना बी बरोबर कमीत कमी एक वेळा 4 येणे, 1 4 1 2 2 4 3 4 तेच संकलन केले. 4 1 4 2 4 3 4 4 4 5 4 6 5 4 आणि 6 4. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. नंबर ऑफ बी बरोबर 11 आणि म्हणून पी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी भागिले नंबर ऑफ एस 11/36. ओके.
पुढचा प्रश्न आहे, खालील सारणीचे अंकगणितीय मध्य, खालील सारणीचे अंकगणितीय मध्य 53 आहे, तर पीची किंमत काढा. या ठिकाणी पहा, वर्ग 20 ते या ठिकाणी वर्गमध्य 0 ते 20चा 10 आहे, एक्स I वारंवारता एफ आय 12 आहे, 12 आणि 10 120, एफ आय आणि एक्स आयचा गुणाकार. 20 ते 40 30 आहे, वर्गमध्य 15 त्रिक 45, 450 गुणाकार आहे. 40 ते 60 वर्गमध्य 50, 32 गुणिले 50 1600, 60 आणि 80 या ठिकाणी 70 आहे, 70 गुणिले पी 70 पी, 80 आणि 100 90 आहे. या ठिकाणी वर्गमध्ये 13 9 17 200 17 1170. ओके, पीची किंमत काढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला वारंवारती बेरीज केली पाहिजे. 3 2 5 5 10 2 12, हाच्याला 1 1 आणि 1 2 आणि 3 5 आणि 2 7, 72 आणि अधिक पी, वारंवारतेची बेरीज 72 अधिक पी. आणि ही जी बेरीज आहे 120, 450, 1600, 70 पी, 1170, म्हणजे 1170, 1600, 450 आणि 120 यांची बेरीज 3340 येते आणि अधिक 70 पी. ओके, आपल्याला मध्य आपण कसा काढतो या ठिकाणी, मध्य बरोबर 3340 अधिक या ठिकाणी 70 पी, याला भागिले एकूण 72 अधिक पी आणि बरोबर हा 53 दिलेला आहे. ओके, त्यामुळं 3340 अधिक 70 पी बरोबर 53 कंसात 72 अधिक पी, हा 53ला 72 अधिक पी गुणिले गेला, हे 3340 मागं बोल म्हणून चिन्ह 3340 अधिक 70 पी बरोबर 53 आणि 72चा गुणाकार 3816 अधिक 53 पी. ओके, 70 पी एकत्रित स्वरूप 70 पी वजा 53 पी बरोबर 3816 आणि 3340 पलीकडे गेले 3340, 70 पी मधनं 53, 70 मधनं त्या 10 मधून 3 गेले 7, 7 मधून सगळे 1, 17 पी. ओके, 70 पी मधनं 53 गेले, 53 पी गेले 17 पी बरोबर 3816 वजा 3340 या ठिकाणी 476 वजाबाकी येते. करून पहा, 607 तसंच 11 म्हणून 4 गेले उरले 7 आणि 33 आणि 1 34, 38 म्हणून 34 गेले 4 आणि म्हणून पी बरोबर 476 भागिले 17. या ठिकाणी 17 दुनी 34, 34 अन किती या ठिकाणी 47, 34 आणि 13 47, म्हणजे पुढं 136 झाले. 17 अट्टे 36 असे पीची किंमत 8 आहे. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी बांधवांच्यासाठी शेअर करा. ही प्रश्नपत्रिका पूर्ण झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो.